बसलेले सर्व ज्येष्ठ कार्यकर्ता बंधूंनो, क्लिपमधनं सगळ्या विषय आलेला आहे. 1-2 मिनटात माझा विषय संपवतो. मला असं वाटतं की याच्यामध्ये जे पॉईंट सुटले आहेत दोन, तेवढेच ॲड करतो. जशी डॉक्टर शैलेश शुक्लने PhD केली, तशी दुसरी PhD पुण्यातली सई हलदुले, सई दिदीने पूर्ण केलेली आहे. गेले 3 वर्ष त्याने सतत प्रयत्न केला आणि त्याच्यातनं लक्षात आलं की इथली पीक पद्धती किती वेगवेगळी आहे आणि त्या पीक पद्धतीचा अभ्यास करून त्याच्यावर लिखाण पण पूर्ण केलं आहे. आणि त्या सईदितीचे मिस्टर जर्मनी असेंब्लीमध्ये आहेत ते आणि एप्रिलच्या 15 ते 20 एप्रिलच्यामध्ये त्या बारीपाड्याला ते प्रत्यक्ष भेट देणार आहेत. दुसरा बिंदू, आपण हे सातत्याने काम करताना कल्याण आश्रमाने छोट्या छोट्या संस्थांना पण पुढे विकसित करायचं ठरवलं आहे आणि आपण त्या परिसरामध्ये श्री कन्हैयालाल बहुउद्देशीय संस्था ही एक संस्था आहे, शैक्षणिक संस्था आहे, पण पर्यावरणामध्ये आत्ता जे आपण 44 गावांचा जो आराखडा सगळा बनवतो आहे, त्या संस्थेचा बॅनर वापरून त्या संस्थेलाही पुढे आणण्यासाठी आणि पर्यावरणामध्ये अशा अनेक संस्था जोडल्या जाव्यात असा एक प्रयत्न चालला आहे. हे सगळं काम आपलं पुरस्कारासाठी बिलकुल नव्हे. मी म्हणजे व्यक्तिगत भाग्यवान आहे की मी वनवासी कल्याणाश्रमाशी जोडले गेलो आणि संघाची माझा परिचय झाला. हे सगळं संघ आणि वनवासी कल्याणाश्रम प्रेरित काम आहे. या 33 वर्षामध्ये एक 4 वेळा मला अशी थोडी मरगळ आली की नको आता हे बस झालं, आता नको करायला, अशा अडचणी आल्या समोर. आणि त्यावेळेस संघ आणि कल्याणाश्रमाच्या कार्यकर्त्यांच्या भेटी झाल्यात, पाठीवरनं हात फिरवला आणि हे काम आपण सातत्याने केलं पाहिजे हे एनर्जी मिळत गेले. त्यामुळे बारीपाड्यातलं काम हे टीमवर्क आहे, एका व्यक्तीचं काम बिलकुल नाही. एक व्यक्ती करू पण शकत नाही आणि एक व्यक्तीनं केलं तर दीर्घकाळ टिकणार पण नाही. त्याच्यामध्ये डॉक्टर हेडगेवार रुग्णालयातली एक मोठी टीम आहे की ती दरवर्षी बारीपाड्यात येत असते आणि वनभाजीला प्रोत्साहन देत असते. नाव घेणं उचित नसणार, पण इथं डॉक्टर सौ प्रतिभाताई फाटक बसलेल्या असतील. त्यांनी 2-3 वर्ष आग्रह केला की आपण मिलेट्स विषयावर काहीतरी काम केलं पाहिजे. तर आम्हालाही थोडी भीती की मिलेट्समध्ये महिला किती काम करतील माहीत नाही, पण गेल्या वर्षी आपण मिलेट्सचा विषय केला, 16 सेल्फ हेल्प ग्रुप एकत्र आणलेत आणि त्यांना एक एक अन्न म्हणजे एक एक हे दिलेत, पदार्थ दिलेत, मका, बाजरी, ज्वारी. आणि त्याच्यातनं त्या स्थानिक महिलांनी इतक्या वेगळ्या पदार्थ खाद्यपदार्थ बनवलेत. म्हणजे उदाहरणार्थ नागलीच्या पिठापासनं गुलाबजाम बनवलेत. म्हणजे आम्हाला ते माहीत पण नव्हतं इतके पदार्थ बनवू शकतात. तशी हे टीमवर्क आहे आणि ही टीम आपण कायम तुम्ही आमच्या सोबत राहाल आणि आपण हे काम सातत्याने करूया. पुरस्कारासाठी हे काम बिलकुल नाही, पण पुरस्कार कधी कधी चांगल्या संस्था हे काम वाढावं यासाठी कदाचित देत असतील. पहिला पुरस्कार आम्हाला माननीय शरदरावजी ढोले यांनी बोलवलं नंदुरबारमध्ये आणि आदिवासी हिंदू अस्मिता जागरण ह्या नावाने पहिला पुरस्कार दिला. 2001पासून आज 2025 उजाडला, पद्मश्रीपर्यंत ते गाव पोचलं. पद्मश्रीची घोषणा झाली त्यावेळेस मी काही मित्रांना फोन केला की हे खरं आहे का? मी होतो लोकल प्रवासामध्ये, मुंबईहून येत होतो. तर त्यांनी एक 10 मिनिटात मला रिप्लाय दिला की हे पुरस्कार खरोखर आहे. आणि त्यावेळेस डोळ्यासमोर अशी एक चित्रफीत फिरायला लागली की हे कशामुळे घडलं. तर संघाचे शेकडो कार्यकर्त्यांनी ह्या कामामध्ये प्रोत्साहित म्हणून पाठीवर हात फिरवला, कामाला गती दिले. लक्षात आलं की वनवासी कल्याणाश्रमाने संघाचे हजारो कार्यकर्ते काम करतात या क्षेत्रामध्ये. पूर्ण गाव गेले 33 वर्ष संघटितपणे बाजूनं उभा आहे. आणि खानदेश किंवा पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संघटना, संस्था, व्यक्ती हा आपण इथं असलेला सगळ्यांचा सन्मान आहे असं म्हणून आम्ही तो स्वीकारणार आहोत. त्यामुळे हा सन्मान आपला सगळ्यांचा आहे आणि याला सातत्याने पुढे नेण्यासाठी आपण सगळेजण सातत्याने प्रयत्न करूया. एक क्लस्टरमधनं आपण दुसरी गावं जोडता येईल, आणखी कसे जास्तीत जास्त गावं वाढता येतील, त्यासाठी 5 डिसेंबर 2017मध्ये परमपूजनीय सरसंघचालकांचा प्रवास बारीपाड्यात झाला. रिपरिप पाऊस होता, डिसेंबर महिना होता आणि त्यावेळेस हे सगळं विषय करताना सरसंघचालक जे म्हटलेत की बारीपाड्यातला जो विषय आहे की पर्यावरणावर आधारित कसं जीवन जगावं, हे मी जगभरात जिथं प्रवास होईल तिथं मी सांगत राहील आणि त्यामुळे आमची जबाबदारी आणखी वाढली आणि हे काम सातत्याने करण्यासाठी गावाने पण कंबर कसले आणि परिसरातले एक जे टीम वर्क तयार व्हायला लागले. म्हणजे आपण त्यानिमित्ताने बारीपाडा हितचिंतक नावाने बैठक सुरू केली. कन्हैयालाल बौद्धच्या संस्थेचा बॅनर वापरतो आणि जवळपास 40 तरुणांची दर त्रैमासिक बैठक ही आपण सातत्याने घेत असतो आणि याची व्याप्ती आपण पुढे कशी वाढवावी असा एक प्रयत्न चालला आहे. तर हा जो सन्मान आहे पद्मश्रीचा हा तुम्हा आम्हा सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांच्या वतीने बारीपाडा गाव हे स्वीकारणार आहे, एवढं बोलून थांबतो.